भारत बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. पुलगाव शहरात कडकडीत बंद. पुलगाव.
अनुसूचित जाती जमाती प्रवर्गासाठी क्रिमीलेयर लावण्याच्या सुप्रीम कोर्टाच्या असंवैधानिक निर्णयाच्या विरोधात भारत बंदला वर्धा जिल्ह्यातील पुलगाव शहरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शहरातील व्यापाऱ्यांनी आपली दुकाने, प्रतिष्ठाने सकाळपासून बंद ठेवली होती. बंदचा ऑटो व खाजगी वाहनांवर काहीसा परिणाम झाला.
पण बस वाहतूक सुरू होती.
औषधीची दुकाने सुरू होती.
दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात शहरातील दलित, आदिवासी तसेच विविध आंबेडकरी संघटना आणि राजकीय पक्षांनी शहरातील मुख्य मार्गावरून सरकार विरोधी नारेबाजी करत निषेध मोर्चा काढला. राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदचे लक्ष्मण ताडाम, सुमित वासेकर, विशाल नाखले, बहुजन समाज पार्टीचे राजू लोहत्रे, विनोद बोरकर, सोनू मेंढे, हेमलता शंभरकर, प्रवीण हावरे, व्यापारी भोकचे बन्सीलालजी अरोरा, मनोज राऊत, प्रवीण कांबळे, गायकवाड यांनी तहसील कार्यालयात मंडल अधिकारी एम. के. मानकर, तलाठी डी. बी. देहणकर यांना निवेदन सादर केले. तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे गौतम गजभिये, चंद्रकांत वाघमारे, अंनिसच्या सुनीता गायकवाड, राजेश बनसोड, अमर खंडारे, सचिन बोदिले यांनी ठाणेदार राहुल सोनवणे यांचे मार्फत मुख्यमंत्री शिंदे यांना निवेदन पाठवले. मोर्चात ग्रामीण भागातील महिला आणि पुरुषांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. किरण उपाध्ये, IB7 news, जिल्हा प्रतिनिधी, वर्धा.